आई, खूप भूक लागली आहे. थांब बेटा, मी भात मांडला आहे, बाबा येत आहे भाजीपाला घेऊन, मग मी आहे ना छान भाजी बनवीन आणि मग तुला जेवण करायला देईन. ठीक आहे आई. आई, बाबा तर आलेच नाही. हो ना रे बेटा, आतापर्यंत तर बाबाला यायला पाहिजे होतं. आई, मला खूपच भूक लागली आहे. आणखी थोडा वेळ बेटा. आई आई बाबा आले आहे. अरे माझ्या बेटा, खेळून राहिला. आज पुन्हा daru पिऊन आले वाटते. थांब, मी सांगतो कसं खेळायचं तर. आई, बाबा असे काऊन करत आहे? काही नाही बेटा, तू घाबरू नको. अरे माझा पोरगा मला भिवून राहिला. जाऊ दे, मला झोप येत आहे, तुम्ही झोपून जातो आता. अव तिथं नको झोपा, जा जाऊन तिथं खाटेवर झोपा. आई, बाबाला का झालं? बाबाची तब्येत खराब आहे का? बाबा रोज रोज येते घरी तेव्हा बाबाची तब्येत खराब राहते, घरून जाते तेव्हा तर चांगले राहते. आता तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी कसं देऊ रे बेटा? जाऊ दे, तू जेवण करून घे. पण बाबांनी तर भाजी आणलीच नाही. आजच्या दिवस भात तिखट पिठासोबत खाऊन घे रे बेटा. काल पण मी तसंच खाल्लं होतं. आजच्या दिवस खाऊन घे, उद्यापासून मी भाजी आणीन. हे घे रे बेटा, जेवण करून घे. आई, तू नाही जेवत ना बाबा पण नाही जेवण? नाही रे बेटा, आमच्या दोघांना पण भूक नाहीये, तू जेवून घे. ताई, आवडलं का तुम्हाला काम?
हो ग कांता, खूप चांगलं केलं तू काम.
ताई, आजपासून मी नोकरी पक्की समजू?
हो, का बरं नाही?
ताई, फक्त एकच गोष्ट म्हणू का? तसं चांगलं नाही वाटत आहे मनाला, पण आजच्या दिवस फक्त पन्नास रुपये देता का? नंतर पगारातून कापून घ्याल. दोन तीन दिवस झाले तिखट मीठ भातच खात आहे माझा पोरगा. आज थोडीशी भाजी करीन म्हणून.
ठीक आहे ना, तर काही हरकत नाही. आणि माझ्या घरी पण काही स्वयंपाक उरला ना तो तू घरी घेऊन जात जा, म्हणजे तुला घरी जाऊन करण्याची काही गरज नाही.
ठीक आहे ताई, आणि धन्यवाद ताई, तुम्ही मला काम दिलं, मला खूप गरज होती.
तुझं काम चांगलं आहे म्हणून मी तुला काम दिलं.
ठीक आहे ताई, उद्यापासून येते मी.
हो.
आई, आली तू? हो रे बेटा, आली. आज मी भाजी घेऊन आली आहे, आता तुला पटकन भाजी भात करून खाऊ घालते. ठीक आहे आई.
मालकीनने पन्नास रुपये मागितले तर मालकीननं दोनशे रुपये दिले. आता हे वाचलेले पैसे पहिले कुठेतरी ठेवून देतो डब्यात. अरे, माझी बायको ना माझा पोरगा इथंच उभे आहे. आता कसं करू मी? एवढे पैसे कुठून आले तुझ्याकडे? मी तर दिले नाही, माझ्या कामाचे आहे. तुम्ही तर पूर्ण दारूमध्ये उडवून येता पैसे. तुझ्या कामाचे पैसे आहे, तुले का कामं राहते? दे, मला लागते पैसे. नाही, घरातलं सामान आणण्यासाठी मला पैसे पाहिजे आहे. दे म्हटलं ना. नाही, हे पैसे नको घ्या. घरामध्ये सामान आणण्यासाठी हे पैसे कामात येते. दे लवकर पैसे, नाही तर आता मार खाशील. तुम्ही मारलं तरी चालन, पण मी हे पैसे देणार नाही. बाबा, नको मारा आईला. दे पैसे. सोड ते पैसे, लवकर दे. नको घ्या ते पैसे. चाललो मी. आता कसं करीन मी? मोठ्या हिमतीनं मी पैसे मागितले होते. आता मी फक्त दोन तीन दिवसाचं सामान आणलं आहे. बाळा, रडू नको रे. आई बाबांनी तुला मारलं ना? नाही नाही रे बाळा, मजाकीत मारलं त्यांनी. तू रडू नको, मी पटकन स्वयंपाक करते आणि तुला जेवण करायला देते. ठीक आहे आई.